महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त पुराभिलेख संचालनालय व शाहू छत्रपती शिक्षण संस्थेतर्फे कोल्हापुरातील यशवंतराव चव्हाण सभागृहात सहा व सात नोव्हेंबर रोजी नेत्यांशी संबंधित पुराभिलेख संचालनालयातील कागदपत्रांच्या प्रदर्शनाचे उद्घाटन खासदार श्रीमंत शाहू महाराज यांच्या हस्ते झाले. विविध विषयांवरील तत्कालीन दैनिकामधून प्रसिद्ध झालेले मार्मिक लेख, त्याचबरोबर विविध कालखंडातील छायाचित्रे यांचा समावेश प्रदर्शनात करण्यात आला आहे.
महाराष्ट्र शासनाचं जे सांस्कृतिक कार्य विभाग आहे, तर या सांस्कृतिक कार्य विभागाच्या अंतर्गत असणारं आपलं पुराभिलेख संचालनालय हे फार एक महत्त्वाचा विभाग आहे शासनाचा. कारण महाराष्ट्राचा जर विचार केला तर जे ऐतिहासिक कागदपत्र आहेत, ज्या कागदपत्रांमध्ये इतिहास दडलेला आहे, ही कागदपत्रं जतन करण्याचं काम हा आपला पुराभिलेख संचालनालय हा विभाग करत असतो. तर शासनाच्या धोरणानुसार महाराष्ट्र शासनाने यावर्षी एक नवीन उपक्रम आपल्याकडे दिला. तो महत्त्वाचा म्हणजे की जे ऐतिहासिक कागदपत्र आहेत त्यातले महत्त्वाचे विषय, त्या विषयाच्या अनुषंगानं कागदपत्रांचं प्रदर्शन हे महाराष्ट्रातले जे सात महसुली विभाग आहेत या महसुली विभागामध्ये प्रत्येक ठिकाणी एका ठिकाणी त्याचं प्रदर्शनाचं आयोजन करावं असा उपक्रम शासनामार्फत राबवण्यात आला आहे. त्याचाच पहिला टप्पा म्हणून यावर्षी आपण राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्याशी संबंधित आपल्या पुराभिलेख संचालनाकडे असणाऱ्या कागदपत्रांचं प्रदर्शनाचं आयोजन या महसुली विभागांमध्ये करण्याचं नियोजन केलेलं आहे. त्यातलं पहिलं प्रदर्शन आपलं मुलुंड या ठिकाणी झालं, त्यानंतर दुसरं नाशिक या ठिकाणी, तिसरं छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि चौथं प्रदर्शन आपण कोल्हापूरमध्ये आयोजित करतो.
कुठली अशी दुर्मिळ अशी छायाचित्र किंवा काय अशी माहिती देणारी याच्यामध्ये विशेष?
महात्मा गांधींच्या कारकिर्दीचा जर आपण विचार केला, राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या, तर स्वातंत्र्य चळवळीमध्ये त्यांचं योगदान फार मोठं आहे. त्यांच्या कार्याबद्दलची माहिती आपल्याला अनेक पुस्तकांमधून मिळते, चित्रपटांच्या माध्यमातून मिळते. पण महात्मा गांधींचं बरंचसं आपण आयुष्यमान जर बघितलं तर त्यांचं बरंचसं कालखंड त्यांच्या आय आयुष्यातला किंवा जीवनातला हा तुरुंगवासामध्येच गेलेला आहे. तर तुरुंगामध्ये असतानासुद्धा महात्मा गांधींचं स्वातंत्र्य चळवळीबद्दलचं असणारी तळमळ किंवा त्याच्याबद्दलचे महारा महात्मा गांधींनी केलेले प्रयत्न हे आपल्याला जर बघायचे असतील तर त्याच्या संबंधातली कागदपत्रे या प्रदर्शनामध्ये आपल्याला फार महत्त्वाची ठरू शकतात. महात्मा गांधींनी ब्रिटिश अधिकाऱ्यांना किंवा कारागृहातले जे निरीक्षक आहेत त्यांना विविध विषयांच्या संदर्भात तुरुंगामध्ये असताना लिहिलेली पत्रं त्यांच्या स्वहस्ताक्षरामधली, महात्मा गांधींच्या मोमेंट्सबद्दल ब्रिटिश अधिकाऱ्यांचे से सेक्रेटरीट म्हणजे अगदी सेक्रेटमधले रिपोर्ट्स की महात्मा गांधींना जर अटक केली तर त्याचा परिणाम महाराष्ट्राबरोबरच महाराष्ट्रातल्या इतर प्रांताबरोबर परदेशातल्यासुद्धा ज्या मुवमेंट्स आहेत ब्रिटिश धोरणाच्या विरोधातल्या, तर त्याच्यावरती होऊ शकतो आहे. अशा प्रकारचे रिपोर्टसुद्धा आपल्याला या प्रदर्शनामध्ये बघायला मिळतात.